दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तर्फे भाद्रपद पौर्णिमेनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन. कल्याण तालुका व शहर समितीतर्फे भाद्रपद पौर्णिमा निमित्त लोढा हेवन डोंबिवली येथील बुद्धविहारात झालेल्या कार्यक्रमामध्ये असंख्य धम्म उपासक व उपासिकांनी उपस्थिती दर्शविली. दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा जागतिक बौद्ध महासभेचे सचिव, ट्रस्टी चेअरमन व राष्ट्रीय अध्यक्ष, प्रमुख मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने संस्थेच्या वतीने भाद्रपद पौर्णिमा निमित्त कार्यक्रमाचे आयोजन सकाळी अकरा वाजता लोढा हेवन डोंबिवली येथील बुद्ध विहारामध्ये करण्यात आले. कल्याण तालुका व शहर कार्यकारिणीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात पूज्य भंतेजी संघपाल यांनी उपस्थितांना बुद्ध वंदना व पंचशील देऊन केली. सदर कार्यक्रमास पत संस्थेचे महाराष्ट्र राज्य सचिव रविकांत जाधव, उत्तर कोकण विभाग अध्यक्ष रवींद्र गुरचळ, रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष मुकेश कांबळे, ठाणे जिल्हा अध्यक्ष रमेश जाधव, कल्याण ग्रामीण अध्यक्ष प्रमोद जाधव, ठाणे जिल्हा सहसंघटक संजय गौतम, ठाणे जिल्हा संस्कार प्रमुख महेंद्र जाधव हे मान्यवर उपस्थित होते. कल्याण तालुका व शहर समिती पदाधिकारी यांनी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच कल्याण तालुका अध्यक्ष नितीन सोनवणे, कल्याण तालुका सचिव विलास जाधव, कल्याण शहर अध्यक्ष सुरेश रोकडे, कल्याण शहर उपाध्यक्ष सुरेश कीर्तने, कल्याण तालुका बुद्धविहार समन्वयक विराज निकम, कल्याण तालुका कोषाध्यक्ष प्रसेनजित मोहिते हे पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते लोढा हेवन समितीच्या पदाधिकारी व सदस्य यांचा सत्कार करण्यात आला. पूज्य भंतेजी संघपाल यांनी उपासकांना धम्मदेसना देत असताना भाद्रपद पौर्णिमेचे महत्त्व काय याबद्दल सविस्तर विश्लेषण केले व तथागत गौतम बुद्धांचे महिलांविषयी असलेले समानतेचे विचार उदाहरणांसह पटवून दिले. तथागत गौतम बुद्धांच्या कार्यकाळात व नंतर ही काही गैरसमजुती समाजात होते, त्याचे खंडन करताना बौद्ध भिक्षुणीसाठी वेगळ्या संघाची स्थापना केली याबद्दल इतिहासात नोंद असल्याचे भंतेजींनी सांगितले. डॉक्टर बाबासाहेब यांनी दिलेल्या अधिकारांचा वापर आपण करतो, परंतु त्यांनी दिलेल्या जबाबदाऱ्या अजूनही आपण स्वीकारत नाही. बुद्धांनी स्त्रियांना हजारो वर्षाच्या बंधनातून मुक्ती मिळवून दिली, ज्ञान ग्रहण करण्यास अधिकार दिले, ही मोठी क्रांती केली. परंतु मानवतेचा शत्रू असणाऱ्या मनुला हे पटत नव्हते. आपल्या उन्नतीचा मार्ग कोणी दिला याची जाणीव सर्वच समाजातील स्त्रियांनी ठेवली पाहिजे. तसेच आपल्या अध पतनाला कोण जबाबदार आहे त्यांना टाळले पाहिजे, असे पूज्य भंतेजी संघपाल यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याण तालुका प्रसार व प्रचार समन्वयक विजय पारवे यांनी केले. कल्याण तालुका व शहर समितीतर्फे धम्मदानाबरोबरच खीरदान देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लोढा हेवन समितीचे मनोज पवार, माया सोनवणे, विशाल कांबळे, प्रशांत बोराडे, धनश्री कडाले, गौतम सोनवणे, अभिषेक मोहिते, संजना सावंत, शकुंतला खंडागळे, मनस्वी कांबळे, रेश्मा सोनावणे, वैलावी सावंत, धर्मानंद जाधव, सचिन कडाले यांनी सहकार्य केले. विजय पारवे, तालुका प्रतिनिधी, I B seven news, Kalyan.
याची जाणीव त्यांना, विशेषतः हिंदू स्त्रियांना होणे अत्यंत आवश्यक आहे. जोपर्यंत बहुसंख्य स्त्रियांना याची जाणीव होत नाही, तोपर्यंत भारतात खऱ्या अर्थाने सामाजिक व धार्मिक परिवर्तन होणार नाही. ही जाणीव त्यांना व्हावी. बघा, ही जाणीव त्यांना व्हावी हाच या भावानुवादाचा हेतू आहे, हेतू आहे. आणि हा हेतू बाबासाहेबांपुरता मर्यादित आहे का? बाबासाहेबांनी दिलेलं धनसंपत्ती तर सगळी घेतली, पण त्यांनी सांगितलेलं काम नाही स्वीकारलं आपण, जबाबदारी नाही स्वीकारली. ही जबाबदारी आहे तुमची की तुमच्या अधपतनाला कोण जबाबदार आहे, ही जाणीव एक तर तुम्हालाही झाली पाहिजे आणि त्यांनाही करून देणं गरजेचं आहे. त्यानंतर जोपर्यंत त्यांना ही जाणीव होत नाही त्यांच्या अधपतनाला आणि त्यांच्या उन्नतीला कोण जबाबदार आहे, म्हणजे उन्नती कोणी केली, कोणामुळे झाली आणि त्यांचं अधपतन कोणामुळे झालं, हे जोपर्यंत समजत नाही आणि त्याची जाणीव करून दिली जात नाही आणि ती जाणीव करून द्यायची जी जबाबदारी आपली आहे आता, तोपर्यंत खऱ्या अर्थाने भारा भारतात सामाजिक आणि धार्मिक परिवर्तन होणार नाही, कधीच होणार नाही. जेव्हा तुम्ही ही जबाबदारी स्वीकाराल आणि त्यानुसार तुम्ही काम करायला घ्याल, तेव्हा खऱ्या अर्थानं सामाजिक आणि धार्मिक क्रांती होऊ शकते आणि ही महिला चांगल्या प्रकारे करू शकते. हे बाबासाहेबांना माहीत होतं, है की नाही? ठीक आहे, एवढं बोलून मी इथे थांबतो.